मित्रांनो, सुप्रभात सर्वांना, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे आठ वाजले. आता आता मला जायचं गाडी धुवायला खाली. मस्त मी आता उठलेलो, तोंड वगैरे धुतले, झोपेत नाही आले, तोंड धुतले, ब्रश केलं, चाय पिलोय, पप्पांना सोडवून आलोय. तर आता मला पटकन गाडी धुवायला, कारण की गाडी खूप मळली आहे. मित्रांनो, मी आता खाली गाडी वगैरे धुतली आहे, मस्त गाडी पार्किंगमध्ये पण लावली आहे, दिसणार नाही इथं. तर चाललोय मी आंघोळीला. आई इथं उपासनेला बसली आहे. बादली भरत आली आहे माझी, दुसरी बादली लावतो भरायला. पटकन जातो आंघोळीला, तुम्हाला आंघोळ करून आल्यावर भेटतो. फ्रेश वगैरे झालं मी मस्त. आता वाजले संध्याकाळचे साडे सॉरी सहा चार वाजले आता चार. मी झोपलेलो दोन वाजता, जाऊन मी आत्ता उठलो जस्ट. मस्तपैकी तिथं अभ्यास करत बसले. तुम्ही बघा तिथं आता बॅगा बिगा टाकल्यात, कारण की इथं आई जरा काम करायला दळण्याचं, त्यामुळे त्या बॅगा मी वर उचलून ठेवल्या. बसलो आता इथं अण्णा पण बसलेत मस्तपैकी, मम्मी पण झोपली आहे. मम्मी किती तीनला येऊन मम्मी झोपली, मस्त झोप मारली. अभ्यास बिभ्यास केला मी, बारा ते एक अभ्यास केला, झोप काढली. आता पटकन परत अभ्यासाला बसतो, तोंड वगैरे धुतो, फ्रेश होतो, मग आता परत अभ्यासाला बसतो. मित्रांनो, मम्मी सेट उठली आहे फायनली साडेचार वाजता. काय मम्मी सेट,
साडेचारला नाही, मी पावणे चारला उठते.
ये झूट आहे. पावणे चारला मी इथं बसून होतो. आणि मित्रांनो, आता मी पटकन अभ्यास करतो, क्लासला जातो, तुम्हाला आल्यावरच भेटतो आता डायरेक्ट, कारण की आता अभ्यास आहे. पटकन अभ्यास करतो. अभ्यासावरून काय मग तुम्ही काय शिकवताय की नाही मला?
हा, शिकवते थोडा, तू कर सुरुवात. पण तुला क्लासला जायचं आहे ना आता?
हा, थोड्या वेळाने.
हा, ठीक आहे, बघते मी शिकवते.
आता पटकन अभ्यास करतो, क्लासवरून तुम्हाला आल्यावरच आता मी भेटतो. Okay bye. बा असा ठेवा. हा,
इकडून येऊ का?
तुम्ही कुठून पण या.
ओ, तुम्हाला हरवलं शेट.
ताकद आली, आता काय करणार?
परत एक, परत एक, परत एक. आता आता आपल्या इज्जतचा सवाल आहे.
नाही, त्याला ताकद आली आता.
अरे, तू किती जोर लावतो, ते तर अजिबात जोर लावत नाही.
ताकद आली त्याला.
बॉडी बॉडी घरामध्ये बॉडी.
ऑपरेशन कोणतं ऑपरेशन आहे?
डॉक्टर त्र्यंबक बाबा.
काही करत बसता तुम्ही लोक रात्रीचे.
थांब ना, आता ऑपरेशन चालू आहे ना. अरे थांब. थांब जरा.
किती सिरियसली काम करतो यार.
काढलंस? दाखव. हा बघ.
बघू काय काढलंय.
बघ, अरे कुठे गेलं?
काय हे?
दगड आहेत बारकी बारकी.
डॉक्टरकडे जायला पाहिजे तुम्हाला.
हा.
डॉक्टरकडे जायला पाहिजे.
पायामध्ये अंडी. तिथं पण बिचारी मरतील की फुटतील किती सगळी अंडी.
आ, डॉक्टरकडे जा उद्या येताना.
पायामध्ये.
तीन, पाच, सहा, सात.
काय बघा ना, त्याच्यात खडे आहेत, दिसतायत का बघा. ऐकलं काय?
हा.
डॉक्टरकडे जाऊ द्या.
हा.